संत जीवनामध्ये परिवर्तन आपल्या करून देऊ शकतात. संत आपल्याला जीवनामध्ये ही भौतिक संपत्ती जी आहेत ना, ही अजिबात देणार नाही. मी आमचे कौशल्याताई जे आहेत ते आमच्या भागामध्ये 2 वर्षापासून येतात. मला खरंच अभिमान वाटतो. आमच्या गावामध्ये सावरगाव मस्के या ठिकाणी जिल्हा जालना भागामध्ये माधवगिरीजी बाबाजींचं पहिला करकमलाने ज्योतिर्लिंगाची स्थापना आमच्या सावरगाव मस्के या ठिकाणी झाली आणि त्याच्या वर्धापन निमित्तानं आमच्या भागामध्ये आमच्या कौशल्याताई त्यांचे सहकारी महिला मंडळ त्या ठिकाणी येतात. कौशल्याताई, तुम्हाला पाहिल्याच्या नंतर आमच्या महिला मंडळ त्या ठिकाणी विचारतायत, यांच्या घरी जमीन गिमीन आहेत का नाही, ते विचारतात ताई का. मग म्हणलं त्यांना, म्हणलं का बरं तुम्ही तसं विचारलं काकू? त्यांनी सांगितलं म्हणे कौशल्या ताई जे आहेत ना त्यांच्या अंगावर सोनं काही दिसत नाही, काही मणी दिसत नाही, कुठं सोन्याचे काही दिसत नाही. त्यांना सांगितलं चांगल्या शिक्षक पदावर त्या आहेत. मला सांगायचं काय आहे, आपल्या महिला बघा किंवा आपल्या घरच्या बघा सज्जनानं, अनेक प्रकारचे दागिने त्यांनी घातलेले आहेत, परंतु कौशल्या ताईंचं जीवन तुम्ही बघा, एक दागिनाही सुद्धा सोन्याचा तुमच्या त्यांच्या अंगावर दिसणार नाही. फक्त ही लीला कोणाची असेल, कृपा कोणाची असेल, संतुष्ट कोणामुळे असेल तर संत दर्शनानं परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींच्या यांच्या कृपेनं झालेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा
सदा नाम घोष करू, सदा नाम घोष करू हरि कथा, तेने सदा चित्ता
समाधान,
तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार.